C MARATHI, चर्चाही होणारच.
र भा माडखोलकर कॉलेज चंदगड इथं वन्यजीव सप्ताह निमित्त जनजागृतीपर कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्राचार्य एस डी गोरल होते. प्रमुख पाहुणे तुषार गायकवाड, परिक्षेत्र वनाधिकारी चंदगड, कृष्णा डेळेकर, वनपाल चंदगड होते. या कार्यक्रमात साप, सापांच्या प्रजाती, समज व गैरसमज याबाबत वन्यजीव अभ्यासक व निसर्ग मार्गदर्शक विकास माने यांनी मार्गदर्शन केलं. वन्यजीवांची ओळख व त्यांचं पर्यावरणीय महत्त्व याबाबत विजय पाटील, वन्यजीव अभ्यासक यांनी मार्गदर्शन केलं. तर आभार वन अधिकारी तुषार गायकवाड यांनी मानलेत. सूत्रसंचालन श्रीमती कांडन यांनी केलं. या कार्यक्रम प्रसंगी वन विभाग वनपरिक्षेत्र चंदगडचे वनरक्षक सागर कोळी, वनरक्षक मौला मुबारक सनदी, वनरक्षक श्रीमती सादिया तांबोळी, वनरक्षक आकाश मानवतकर, वनपरिक्षेत्र चंदगडचे सर्व वनसेवक व वन्यजीव बचाव पथक सदस्य तसेच कॉलेजचे झुलॉजी विभाग प्रमुख प्राध्यापक निकम, प्राध्यापक गायकवाड, प्राध्यापक दिवटे, आर एन पाटील व विद्यार्थी उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.